खेळाडू बाद झाला तरी तो बाहेर जाणार नाही. सगळे खेळाडू सगळे रेड साठी आतमध्येच राहतील. अतिशय अटीतटीचा हा सामना, या स्पर्धेतील पहिला टाय ब्रेकर सामना. एक मिनिट.
हो सर.
पहिली रेड नवजीवन संघाची. थांबा, कोणी वाद घालू नका.
नवजीवन कबड्डी संघाची पहिली रेड. दोन खेळाडू बाद करण्यात यश मिळवलं आहे त्या संघाने. धनेश्वर कबड्डी संघ किट नंबर सेवन. सुंदर चढाई या ठिकाणी करताना चिंचवडचा खेळाडू, परंतु या ठिकाणी सुंदर पकड ही नवजीवन कबड्डी संघाची. दोन्ही संघाची एक एक चढाई झालेली आहे. किट नंबर अकरा.
दुसरी चढाई नवजीवन संघाची आणि एक पॉईंट.
सुंदर असा पॉइंट.
नवजीवन संघाकडे चार गुणांची आघाडी दोन रेड नंतर. धनेश्वर संघाची दुसरी दुसरी चढाई धनेश्वर संघ आणि एक गुण मिळतो तो धनेश्वरला. नवजीवनची तिसरी चढाई.
चला पुढला सामना महाराणा संघ आणि श्रीकृष्ण बाणेर संघ या ठिकाणी मैदानाच्या बाजूला येऊन थांबायचंय. तुम्हाला खेळण्यासाठी अंतिम पुकार या ठिकाणी देण्यात येत आहे.
नवजीवन आणि पकडलेला आहे खेळाडू नवजीवन संघाचा आणि धनेश्वर संघाचे दोन पॉईंट. धनेश्वर संघाची तिसरी रेड, पाहूया काय होते ते.
आणि आणि थांबा, पंच निर्णय देतील, खेळाडू थांबा. खेळाडूंनी पाठीमागे थांबायचे, पंच निर्णय देतील चर्चा करून. किती पॉईंट? पुन्हा चार चार बरोबर आहे. नवजीवन संघाची चौथी चढाई. पुन्हा एकदा पंच चर्चा करून निर्णय.
खेळाडूंनी मागे यायचे.
खेळाडूंनी मागे
धनेश्वर कबड्डी संघ.
नाही, अपशब्द वापरू नका.
बाकीच्या खेळाडूंनी मागे यायचे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. धनेश्वर संघ संयम बाळगायचा आहे, अजूनही तुम्हाला चान्स आहे. नवजीवन संघाला बोनस प्लस वन पॉईंट.
चालू मध्ये होत नाही. मध्ये जरा माझ्या
हे पहा, आपण स्पर्धेपूर्वी सांगितलेले आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. ते आपली पुणे जिल्हा असोसिएशनची पंचांची टीम आहे. हे पहा, धनेश्वर संघ, आपल्याला विनंती आहे, आपण स्पोर्टली घ्या. हे पहा, तुमचा संघ उत्कृष्ट खेळतोय, सर्वांना मान्य आहे. धनेश्वर संघ ठीक आहे, तुम्हाला एक चान्स आहे, कृपया संयम बाळगा. आपल्याकडे लाईव्हचं काही हे पहा, आपल्याला पुढचे पण सामने खेळवायचे. ऑलरेडी उशीर झालाय, जो डिसिजन झालाय तो फायनल राहील. चला पुढची रेड करून घ्या.
धनेश्वर नवजीवन पंचांनी जो डिसिजन दिलाय तो फायनल आहे. ज्याला डिसिजन मान्य नसेल त्याने बाहेर जायचे. चला, वेळ नका घालू प्लीज.
हे पहा, आपल्याला पुढचे सामने खेळवायचे.
त्यांनी एकत्र येऊन विचार करून पुन्हा डिसिजन दिलेला आहे. जो डिसिजन दिलाय तो मान्य करा आणि खेळाडू आपण खेळायचे. चला धनेश्वर खेळा प्लीज. चला.
चला, हे पहा, तुम्हाला पण शेवटचा एक चान्स आहे, आशा सोडू नका. धनेश्वर संघ, चला धनेश्वर संघ चढाई करताना आणि एक पॉइंट धनेश्वर संघाला. आणि ही पाचवी चढाई असेल नवजीवन संघाची. अजूनही सामना अतितटीचा. नवजीवन संघाचा रेडर मैदानात. नवजीवन संघाला एक पॉइंट आणि ही शेवटची रेड आहे ना.
आणि नवजीवन संघ एक गुणांनी टाय ब्रेकर सामन्यात जिंकलेला आहे. हार्दिक अभिनंदन नवजीवन संघ दिघी.
डीजे एक मिनिट. डीजे धनेश्वर स्पोर्ट फाउंडेशन आपलं उत्तेजनार्थ बक्षीस आहे, या ठिकाणी येऊन घेऊन जायचे. संघनायक.